जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. आदर्श आचारसंहितेचे पालन करण्याचे उपजिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा केल्यानंतर पेण तालुक्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पेण उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषदेतून सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि नागरिकांना आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले आहे. पेण तालुक्यात जिल्हा परिषदेचे पाच गट आणि पंचायत समितीच्या दहा गणांसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणीतून निकाल जाहीर केला जाणार आहे. तालुक्यात एकूण एक लाख एकोणचाळीस हजार चारशे एकोणऐंशी मतदार असून त्यात एकोणसत्तर हजार आठशे अठ्ठ्याण्णव महिला आणि एकोणसत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी पुरुष मतदारांचा समावेश आहे. उमेदवारी अर्ज सोळा ते वीस जानेवारी दरम्यान सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत पेण प्रांत कार्यालयात ऑफलाईन स्वीकारले जाणार आहेत. सत्तावीस जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील आणि त्याच दिवशी चिन्ह वाटप होणार आहे. निवडणुकीसाठी एकशे नव्वद मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली असून जिल्हा परिषद उमेदवारांसाठी सहा लाख आणि पंचायत समितीसाठी साडेचार लाख रुपयांची खर्च मर्यादा निश्चित करण्यात आली आहे.
काल माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्यामार्फत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगानं पेण तालुक्यातील असणाऱ्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती निर्वाचक गणांसाठी कार्यक्रम आपण लागू होणार आहे. आणि या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाची अधिसूचना माननीय जिल्हाधिकारी यांचेमार्फत दिनांक सोळा जानेवारी रोजी निर्गमित करण्यात येईल आणि त्याच दिवसापासून जे संभाव्य उमेदवार असतील तर त्यांना नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र भरावयाचे आहेत. ही नामनिर्देशन पत्र भरावयाची प्रक्रिया पूर्णतः ऑफलाईन असणार आहे आणि दिनांक सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान उमेदवार आपले नामनिर्देशन पत्र भरू शकतील. या पेण तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याचं ठिकाण हे उपविभागीय अधिकारी कार्यालय पेण या ठिकाणी असेल आणि दिनांक सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान नामनिर्देशन पत्र भरली जातील. तदनंतर दिनांक बावीस ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान उमेदवारी माघारी घेण्याचा कालावधी असेल. यामध्ये उमेदवारी कालावधी ही सत्तावीस तारखेला जानेवारीला अंतिम झाल्यानंतर त्याच दिवशी उमेदवारांची यादी ही निश्चित केली जाईल आणि प्रत्यक्ष या सार्वत्रिक निवडणुकीचा दिनांक पाच फेब्रुवारी राहील. या दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पडेल, ज्याची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या दरम्यान मतदान पार पडेल.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.